Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड आहेत. खरं तर काल अक्कलकोट येथे त्यांच्यावरती एक हल्ला झाला, त्या संदर्भात आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. प्रथमतः आपलं Talk eighteen मराठीमध्ये स्वागत आहे.
जय जिजाऊ, जय भीम, जय ज्योती.
काल तुमच्यावरती अक्कलकोट येथे हल्ला झाला. खरं तर त्याच वेळेस महाराष्ट्राच्या अं, सभागृहामध्ये जनसुरक्षा सुरक्षा विधेयक अं, भाजपनं आणलं आणि आपल्यावर इकडं हल्ला होतोय. खरं तर हा आम्ही प्री प्लॅन समजायचा. महाराष्ट्राने या हल्ल्याकडे कसं बघायचं?
नाही नाही, मुळात ही एक विचारधारेची लढाई आहे, ज्याला आपण पुरोगामी प्रतिगामी म्हणतो किंवा शेठजी भटजी विरुद्ध बहुजन समाज अशी जी मांडणी झालेली आहे की ही सातत्याने आपण करत आलेलो आहे की इथली जी विभाजन आहे, एक शोषक व्यवस्था आहे आणि एक शोषित व्यवस्था आहे, तर ही विचाराची लढाई आहे. आता हे जे विधेयक पास केलं ते डाव्या विचाराचे पुरोगामी विचाराच्या लोकांना त्यांच्या संघटना चालवताना अडचणी व्हावेत, त्यांनी काही वक्तव्य केलं काय केलं तर त्यांच्यावर लगेच गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावी. एक बाजू जर डाव्या विचाराची असेल तर उजव्या विचाराला तो नियम लागू होणार आहे का नाही? अर्बन नॅक्सलाइट आणि ग्रामीण नॅक्सलाइट असा काही प्रकार नसतो, माणसाचा विचार असतो. आता आपण नेमकं नॅक्सलाइट लोक कोणाला म्हणतो, तर आदिवासी लोक जे त्यांची जल, जंगल आणि जमीनवरचे हक्क प्रस्थापित करण्यासाठी कायदेशीर लढत होते, पण कायदेशीर न्याय न मिळाल्यामुळे त्यांनी शस्त्र हातात घेतले असं मी आतापर्यंत ऐकलेलं आहे. शस्त्र हातात घ्यायची वेळ का आली, तर त्यांना न्याय मिळत नव्हता. आता हे परत शहरात कशाला येतील? तुम्ही मागं ज्यांना अर्बन नॅक्सलाइट म्हणून अटक केली, शेवटी निर्दोषपणा मुक्तता झाली. मग असं आहे की संभाजी ब्रिगेड असेल, बामसेफ असेल, भारत मुक्ती मोर्चा असेल, मराठा सेवा संघ असेल, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा फुले आंबेडकर विचारसरणीच्या लोकांना डावे विचार किंवा पुरोगामी विचार म्हणून त्यांना बाजूला सारलं जातं आणि त्यांच्यावर कुठल्या तरी प्रकारचं जरब असावा म्हणून हा कायदा मंजूर झाला. आणि त्याच्यासाठी माझ्यावर जो हल्ला झालेला आहे, म्हणजे ही संघटना कुठल्या विचाराची याचा अधिकाधिक चर्चा व्हावी आणि माझ्या जीविताला धोका होता तर हे सुद्धा त्यांनी ठरवून केलेले हे निश्चित धोरण दिसतंय.
खरं तर दादा, आपल्यावरचा कालचा हल्ला हा खरं तर अं, पूर्वनियोजित असावा किंवा पुरोगामी विचारा अं, पुरोगामी चळवळीमध्ये जे जे कार्यकर्ते महाराष्ट्राच्या पटलावर काम करतात त्यांच्यावरती असा तुमच्यावरती हल्ला झाला हा नवीन नाही, ह्याच्या आधी पण अनेकांवर हल्ले झालेत. परंतु खरं तर आपण किंवा अं, अं, जे पुरोगामी पुरोगामी विचाराच्या चळवळीमध्ये अं, विरोधाच्या विचाराच्या चळवळीमध्ये काम करणारे जे लोक आहेत ते सुद्धा म्हणतात की आम्ही पुरोगामी विचाराचे आहे, आम्ही शाहू फुले शाहू आंबेडकरी विचाराचे आहोत, ते सांगतात. खरं तर आपण सांगत असताना हा खरंच शाहू फुले महाराज शाहू फुले शाहू आंबेडकर यांच्या महाराष्ट्राला खरं तर हे अं, शांतीभंग करणार करण्यासारखी घटना आहे का?
नाही, नक्कीच तुम्हाला मी सांगू का, हा विचार जर आपण महापुरुषांच्या विभागणीने करायचं ठरवलं तर शिवराय फुले शाहू आंबेडकर एका बाजूला, गोलवलकर गुरुजी, हेगडेवार, डॉक्टर हेगडेवार, त्याच्यानंतर सावरकर, गोडसे यांचा जो हिंसेचा विचार आहे त्याचा ते पुरस्कार करतात आणि त्याच्यासाठी ते धर्माचा आधार घेतात, महाभारत रामायणातल्या काही गोष्टी सांगतात आणि हिंसा केलीच पाहिजे, त्याच्याशिवाय तुम्हाला न्याय मिळू शकत नाही. आणि दुसरीकडे आपण शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा विचार अगदी गांधींपर्यंत घेऊन आलो तर आपल्याला लक्षात येतं की अहिंसेच्या विचाराने, शांततेच्या मार्गानेच प्रगती होती. आता हा जो संघर्ष उभा राहिलेला आहे हा विचाराचा संघर्ष आहे, तो विचाराने लढला पाहिजे. देश कुठल्या विचाराने जायचे ही जनता ठरवल, परंतु मग एक विचार पूर्ण संपवायचाच. कारण काय आहे की तुम्ही बघा की केंद्रातलं सरकार याला दोन पुरोगामी पक्षाचा पाठिंबा आहे, चंद्रबाबू नायडू आणि दुसरे नितेश कुमार, हे पुरोगामी पक्ष आहेत म्हणून ते तरलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये अजित पवार पुरोगामी असं म्हणतात आणि अजित पवारांचा त्यांना पाठिंबा म्हणून ते तरलेले आहेत. मात्र ते पूर्ण जे राज्य चालवतात ते प्रतिगामी विचाराने चालवतात. आता हे पुरोगामी विचाराचे जे पक्ष आहेत ते स्वार्थासाठी, सत्तेत राहण्यासाठी लाभार्थी म्हणून तिथे गेलेले आहेत. पण आजची जी परिस्थिती आहे राजकीय, याचा विचार करता की लोक संभ्रमित अवस्थेत आहे. एक विरोधी पक्षात असतो नेता विखे पाटील, नंतर ते मंत्री होतात. अजित पवार विरोधी पक्ष नेते असतात, ते मंत्री होतात. एकनाथ शिंदे विरोधी पक्ष नेते असतात, ते मंत्री होतात. नेमकं महाराष्ट्रात आणि राजकारणात चाललं काय? विरोधी पक्षाला प्रतिष्ठा राहिली नाही का? का पूर्ण विचारच संपवायचा विरोधी पक्षाचा? तर म्हणून त्यांनी पहिल्यांदा शिवसेना जी भारतीय जनता पार्टीच्या समोर उभी राहिली तिला फोडलं, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे. नंतर त्यांनी शरद पवार आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी फोडली. आता हे दोन पक्ष आपापसातच भिडलेले दिसतात, म्हणजे शरद पवार विरुद्ध अजित पवार, एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे. ते त्यांनी काम लावून टाकलेले, ते बसलेत आपले रोज आपलं एकमेकावर आरोप करण्यामध्ये. पण मग राहिलंय काय, तरीही पुरोगामी चळवळ संपत नाही. मागच्या दीड महिन्यामध्ये मी संयुक्त जयंती, फुले आंबेडकर जयंती ही महाराष्ट्रात मी व्याख्यानासाठी फिरत असतो दरवर्षी, तर ही चालू होती. अकरा एप्रिल पासून हे कार्यक्रम सुरू होतात, ते मागच्या मे महिन्याच्या एंड पर्यंत, जून पर्यंत ते सुरू होते. त्यावेळेस असं लक्षात आलं की ही विचारधारा मांडणारे जे पक्ष संघटना आहेत त्याच्यामध्ये संभाजी ब्रिगेड, बामसेफ, मूल निवासी संघ, बहुजन वंचित आघाडी आणि पुरोगामी चळवळीचे, आंबेडकरी चळवळीचे लोक मांडतात, मग यांचा बंदोबस्त केला पाहिजे. अशा प्रकारचं संघामध्ये एक विचार झाला आणि यांचा बंदोबस्त केला पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा बामसेफ, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, वंचित बहुजन आघाडी आणि आंबेडकरी चळवळ, फुले विचाराचे चळवळी संपवल्या पाहिजेत. आणि त्याचंच एक प्रतिरूप मला माहिती तर एक महिन्यापूर्वी मिळाली होती, पण आता अक्कलकोटच्या कार्यक्रमात मी गेलो होतो, ज्यांच्यावर विश्वास ठेवून गेलो होतो, जे जन्मेजय राजे भोसले, तिथे एक नामवंत व्यक्ती आहे, शिवाजी महाराजांची ते नातं सांगतात, त्यांचा सत्कार माझ्या हस्ते होतं. माझ्या हस्ते सत्कार करून घ्यायला ज्यांना आवडलं त्यांनी मात्र माझ्यावर झालेल्या हल्ल्याचा अजूनपर्यंत निषेध केलेला नाहीये. ज्या आयोजकांनी बोलवलं त्यांनी अजून निषेध केलेला नाही. याचा अर्थ आयोजकच कटात सामील होतात का, असं संशयाचं वातावरण आहे.
नक्कीच खरं तर आपल्यावरचा हल्ला बघितलं तर खरं तर नावानुसार झाला. खरं तर महाराष्ट्राच्या कुटुंबा कुटुंबामध्ये जर आपण नावं तपासली तर काहींचं शिवाजी नाव आहे, काहींचं शिवा आहे, शंभू आहे. मग जर नावावरनं जर तुम्ही हल्ले करत असाल तर मग उद्या महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये जाऊन तुम्ही त्या शंभूला, त्या संभाजीराजेंना, त्या शिवाला मारणार आहात का? काय सांगा?
नाही, हे पहिली गोष्ट ज्या कारणाने ते सांगतायत त्याची कायदेशीर बाजू मी त्यांना दोन वेळा समजून सांगितलेली आहे. म्हणजे दीपक काटेंना मी सांगितलं की छत्रपती संभाजी ब्रिगेड म्हणून जर आम्हाला काम करायचं असेल तर त्याला धर्मदाय आयुक्ताकडे दुरुस्ती करायला लागेल. आम्ही अशा प्रकारचा प्रयत्न केला होता, लोकांची भावना होती, जनभावना होती, म्हणून आम्ही ते केलं. तर असं लक्षात आलं की आमच्याबरोबर एक कार्यकर्ते होते सचिन कांबळे, हे मुंबईमध्ये राहतात, त्यांनी छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने ते काम करतात मुंबई परिसरामध्ये वगैरे. तर आता अडचण अशी आहे की धर्मदाय आयुक्ताला एकाच नावाने दोन संघटनेला परवानगी देता येत नाही. एक तर सचिन कांबळेंची जुळवून घ्यावं लागेल, नाहीतर मग काही ना काहीतरी तडजोड करायला लागेल. तो मार्ग आम्ही काढायचा प्रयत्न करत असताना आमची व्यवस्थित चर्चा चालू होती. त्यांना मी उदाहरणं दिली की कोल्हापूरला शिवाजी विद्यापीठचं नाव छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं, हे आंदोलन झालं, ते काही यशस्वी नाही झालं कारण ते अलीकडचं विद्यापीठ आहे. आणि डॉक्टर जयसिंगराव पवारांनी भूमिका घेतली की त्यावेळेस सुद्धा एक समिती नेमली होती नाव काय द्यायचं, आणि त्या समितीने जी काही कारणं शोधली त्यामुळेच शिवाजी विद्यापीठ नाव दिलं. एकही उल्लेख करून आपल्या महापुरुषांचा अपमान करणं कुठल्याही समर्थकाचं काम नसतं. आम्ही कशासाठी संभाजी महाराजांचा अपमान करू संभाजी ब्रिगेड म्हणून? आम्ही स्वतः स्वराज्य रक्षक संभाजी सिरियल काढली, अमोल कोल्हे त्याच्यात प्रमुख कलाकार होते, संभाजी महाराजांची भूमिका घेतली, मी त्याच्याबरोबर होतो, प्रोड्युसर म्हणून काम केलं मी त्याच्याबरोबर. संभाजी महाराजांचा खरा इतिहास पोहोचवला, इतिहासाची पुस्तकं लिहिली गेली. आम्ही प्रामाणिकपणे संभाजी महाराजांवर जो अन्याय झाला होता, ब्राह्मणी व्यवस्थेने त्यांच्यावर जे इतिहासाच्या रूपाने आरोप केले होते, तुम्ही अनेक कथा कादंबऱ्यांमध्ये मी त्यांची बदनामी सांगू शकतो. एवढा मोठा आपला राजा बदनाम झाला होता, त्याला आम्ही परत मांडणी केली तर तो खोटा इतिहास आहे, तो काहीतरी चुकीचा इतिहास आहे, अशी सुद्धा मांडणी करणारे लोक आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की संभाजी महाराजांच्या सिरियलच्या वेळेस स्वराज्य रक्षक संभाजी हे सुद्धा एकही उल्लेख आहे म्हणून छत्रपती संभाजी महाराज अशी मागणी झाली होती. मी हेही त्यांना सांगितलं दीपक का काटेंना, आणि त्यांना सांगितलं की त्याला मर्यादा काय आहे, तर आपण सेन्सर बोर्डाकडे ज्यावेळेस जातो त्यावेळेस ऑलरेडी वीस सिरियल आणि चित्रपट रजिस्टर्ड होते, त्यात बहुतेक लोकांनी छत्रपती संभाजी महाराज हे नाव नोंदवलेलं होतं, लेखकांनी, डायरेक्टरनी, प्रोड्युसरनी, त्यामुळे ते घेता येत नव्हतं आम्हाला. एक तर त्यांनी मान्यता द्यायला लागते, ते देत नव्हते, त्यांना काढायची म्हणून, आणि म्हणून त्यावेळेसही झालेले. एकेरी उल्लेख आपण आईला करतो आणि पाहुणे जवळच्या नातेवाईकाला आव जावं म्हणतो. मग सगळ्यात जवळची आई का आपले पाहुणे किंवा नातेवाईक? पाहुण्यांना आपण आव जावं म्हणतो आणि आईला आपण जवळच म्हणून ए आई म्हणतो. ए आई म्हणणं हे अधिक जवळचं आहे. महापुरुष सुद्धा आपल्या जवळचे आहेत, त्यांचा उल्लेख म्हणजे आपण एकेरी उल्लेख करून बदनामी करत नाही, तर त्यांना अधिक आपल्या जवळचे आणतो, अशी जनभावना आहे. हाही एक गोष्ट आहे.
नक्कीच समाजकारणामध्ये किंवा चळवळीमध्ये काम करणार कोणताच कार्यकर्ता महापुरुषांना एकेरी कधीच उल्लेख करत नाही. खरं तर दुसऱ्या बाजून जर असं बघितलं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, ओबीसीचा विषय आहे. आता मराठा आंदोलक मनोजदादा जरांगे पाटील आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. खरं तर आपल्यावरचा हल्ला आणि मनोज दादा जरांगे पाटील यांचं आंदोलन, खरं तर हे आम्ही असं बघायचं का मराठा वॉच मराठा हे बेडवायचं कारस्थान हे ही व्यवस्था करते?
नाही नाही, मूळ काय झालेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांचा जो एकूण स्वभाव आहे याचा मी अभ्यास केला तर ते ब्राह्मण असल्यामुळं त्यांना एक न्यूनगंड तयार झालेला आहे आणि म्हणून त्यांनी असुरक्षित वाटत राहिलेले कायम. त्यांनी बोलून पण दाखवले अनेक वेळा, मी ब्राह्मण असल्यामुळे असं झालं तसं झालं, आणि म्हणून त्यांनी ब्राह्मण नेते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे आपल्याकडे वळून घेतले आणि मराठ्यांची रसद त्यांना मिळायला लागली. म्हणजे मागं तुम्ही बघितले एकनाथ शिंदेना त्यांनी मुख्यमंत्री करून ते उपमुख्यमंत्री झाले होते. तर मराठा पॉलिटिक्स महाराष्ट्राचं जे होतं ते देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या पक्षात घेऊन ते संपवलेले. आजचं राजकारण देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण पॉलिटिक्स आहे. आता जे राज्यकर्ते आहेत ते वेगवेगळ्या कारणाने अडकलेले आहेत, कुणी एस आय टी मध्ये अडकले, कुणी इन्कम टॅक्स मध्ये, कुणी ईडीच्या चौकशीमध्ये, आणि ते शरण गेलेले देवेंद्र फडणवीसला. पण तरीही त्यांना खात्री वाटत नाही. आता मराठा विरुद्ध मराठा असेल किंवा मराठा पॉलिटिक्स, मराठा पॉलिटिक्सचा अर्थ बहुजन राजकारण, सर्वसमावेशक राजकारण म्हणजे मराठा पॉलिटिक्स, आणि ब्राह्मणी राजकारण म्हणजे काय, वर्णवर्चस्वाचं राजकारण, श्रेष्ठत्वाचं राजकारण, हिंदुत्वाचं, अशा प्रकारचं राजकारण आहे. तुम्हाला जे वाटतंय ती गोष्ट खरीच आहे की जी विचारसरणी मराठा पॉलिटिक्स म्हणून मी म्हणतो ती बहुजन राजकारणाची आहे आणि त्याची भीती कायम देवेंद्र फडणवीसांना राहिले. अलीकडेच तुम्ही बघा की तीन दिवसा चार दिवसापूर्वी जर बघितले तर काँग्रेसचे माजी आमदार जे या निवडणुकीत पडले, कुणाल पाटील धुळ्याला, पुरंदरमध्ये आता संजय जगताप प्रवेश करतायत, भोरचे थोपटे संग्राम थोपटे यांनी प्रवेश केला. हे का प्रवेश करतायत, यांना काय भीती आहे? यांना खरंच काँग्रेसचा इतका विचाराचा वारसा आहे, पुरोगामी विचाराचा, गांधीजींचा, नेहरूंचा, बाबासाहेब आंबेडकरांचा हा विचार असताना सुद्धा ते का जात आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये हे विचारलं पाहिजे आपण. कारण हे राजकारण पुरोगामी विचाराचं, भले ते काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन पार्टी, राष्ट्रीय समाज पक्ष, अनेक पक्षांच्या माध्यमातून चालवलं जातं. ते पक्ष संघटना संपवून ब्राह्मणी वर्चस्व काय निर्माण करण्याची जी इच्छा आहे संघाची आणि देवेंद्र फडणवीसची, त्यातनं त्यांना बरेच वेळा भीती वाटते आणि एकदा का आपण सत्तेतनं गेलो तर आपण अडचणीत येऊ शकतो अशी त्यांची एक भीती आहे.
नक्की दादा, खरं तर आता परवा आपल्यावर इकडे हल्ला झाला आणि सभागृहात त्यांनी एक बिल पारित केलं, जनसुरक्षा विधेयक. हे विधेयक खरं तर सर्वसामान्य जनतेच्या हिताचं आहे का?
नाही नाही, बिलकुल हिताचं नाहीये. कारण लोकशाहीमध्ये वेगवेगळे विचार संघटना एकत्र येऊन काम करत असतात. तुम्ही केंद्रातलं जर बघितलं लोकसभेमध्ये वेगवेगळ्या पक्ष संघटनेचे लोक आहेत. त्यावेळेसही ज्यावेळेस राज्यघटना लिहिली जात जात होती त्यावेळेस काही लोकांनी मांडणी केली होती की द्विपक्षीय राजवट करा. आता द्विपक्षीय राजवट ही इंग्लंडमध्ये आहे किंवा अमेरिकेमध्ये असं मानलं जातं, म्हणजे एक विरोधी पक्ष असेल आणि एक सत्ताधारी पक्ष असेल. पण बाबासाहेबांनी काय विचार केला की विविधता आहे, भाषिक विविधता आहे, प्रांतिक विविधता आहे, असमानता आहे, जातीय समीकरणं वेगळी आहे, धार्मिक सम तर प्रत्येकाला प्रतिनिधित्व मिळणार नाही जर द्विपक्षीय झालं तर. म्हणून बहुपक्षीय राजकारण आपण स्वीकारलं आणि मग साम्यवाद आला, समाजवाद आला, आंबेडकरवाद आला, गांधीवाद आला, रॉईस्ट विचार आला आणि काँग्रेसचा विचार आला, हिंदुत्वाचा विचार आला आणि हे सगळे विविध पक्ष संघटनेचे विचार एकत्रित येऊन सभागृहामध्ये चर्चा करतात. त्याला म्हणतात द्वंद्वात्मक विचाराचा सिद्धांत आणि त्यातून संघर्ष होतो. विचारसरणी पुढे जाण्यासाठी त्यातनं मध्यम मार्ग काढून एक नवीन विचार घेऊन देशाचा विकास केला जातो. त्यामुळं कुठल्याही विचारसरणीला दाबून टाकायचा जर विचार असेल, जसं आता हे अर्बन नॅक्सलाइटच्या नावाखाली आपण म्हणताय तो कायदा बनवताय, तर तो साम्यवादी विचार आहे. तो आपल्याला मान्य असेल किंवा नाही असेल असं नाही, तर तो एक विचार आहे आणि तो विचार सुद्धा टिकला पाहिजे. कम्युनिस्टांनी काही वाईट नाही केलेले, त्यांनी कामगार चळवळी चालवलेल्या आहेत, शेतकरी आंदोलनं चालवलेली आहेत. अगदी शेतकरी कामगार पक्ष हा साम्यवादी विचाराचा, त्यांनी किती न्यायी भूमिका घेतलीत. म्हणजे तुम्ही जर त्यांनी जे कायदे करायला लावले काँग्रेस पक्षाला ते खूप महत्वाचे आहेत. तो साम्यवादी विचार होता शेतकरी कामगार पक्षाचा. म्हणजे कसल त्याची जमीन, कुळ कायदा आणि रोजगार हमी योजना हे कुणामुळे मिळाली? अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे छप्पन ला गेल्यानंतर ज्यांनी बौद्ध धर्मांतरित होऊन धर्म स्वीकारला होता, बौद्ध धर्म, ते शेड्यूल कास्ट वर्गातल्या लोकांचं आरक्षण रद्द करण्यात आलं होतं धर्मांतर केल्यानंतर. बाबासाहेब गेले होते तर भाई उद्धवराव पाटलांनी सभागृहामध्ये मांडणी केली, धर्मांतरित जरी झाला असेल तरी त्यांची आर्थिक किंवा सामाजिक प्रतिष्ठा उंचावलेली नाहीये, त्यांना आरक्षण द्यावं लागेल. आणि बाबासाहेबांनंतर भाई उद्धवराव पाटील शेतकरी कामगार पक्षाचे समाजवादी विचार, साम्यवादी विचारसरणीचे, त्यांच्यामुळं परत ज्या लोकांचं आरक्षण काढून घेतलं होतं त्यांना द्यावं लागलं. तर विविध विचारसरणीचे पक्ष संघटना येऊन लोकशाही चालत असती. अशा प्रकारे एक विचार दाबणं हे काही समर्थनीय नाही.
नक्कीच दादा, जाता जाता शेवटचा एक प्रश्न. आम्ही तुमच्या या घराच्या प्रवेशद्वारावर एंट्री केली आणि समोर आलो तर समोर आम्हाला बुद्ध दिसला. खरं तर तुमचे आम्ही अनेक भाषणं तुमच्या कॉन्फरन्स, पत्रकार परिषदेत बघितले, तुमचे व्याख्यानही आम्ही प्रत्यक्षात जरी ऐकली नसली तर समाज माध्यमावरती बघितलेले. खरं हा तुमच्यातला बुद्ध त्या व्यवस्थेला खरं तर धडकी भरवणारा आहे का?
नाही, शेवटी कसं आहे की बाबासाहेबांनी जी राज्यघटना लिहिलेली आहे, त्यांनी जे प्रतीक स्वीकारलेले अशोका चक्र किंवा आपल्या देशाची मोहर उठवली, म्हणजे तीन सिंहाची मोहर जी उठवतो आपण त्याला शिक्का म्हणतो किंवा सरकारी मान्यता म्हणतो, तर ती सुद्धा कुठे कुठून येते? तर अशोका स्तंभावर येते. आणि विचार म्हणून जर राज्यघटनेचे बघितले तर समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि मानवतेचे. आणि ही विचारसरणी ही बुद्धाची विचारसरणी. भलेही सगळ्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला नसेल तरी राज्यघटनेच्या माध्यमातून हा देश बौद्धमय झालेला आहे. मी बुद्धाकडे गेलो त्याचं कारण दोन आहेत. एक तर बाबासाहेब आंबेडकरांचा माझ्यावर प्रचंड प्रभाव आहे आंबेडकरी विचाराचा, आणि बाबासाहेबांचं बुद्ध अँड धम्म पुस्तक वाचलं आणि नंतर डॉक्टर आ साळुंकेंचं सर्वोत्तम भूमिपुत्र हे पुस्तकाचं लिखाणाचं काम चालू असताना मी सगळं बुद्ध स्थळ जी आहेत, लुंबिनीपासून मग बुद्धगया असेल किंवा सारनाथ असेल, जिथं जिथं बुद्धांचा वावर झाला त्या त्या ठिकाणी मी गेलो आहान बरोबर आणि माझ्यावरती प्रभाव झाला. आणि बुद्धाकडे जाणं म्हणजे मानवतेकडे जाणं आणि शेवटी सगळ्यांना बुद्धाकडेच जावं लागतं असं माझा स्वतःचा अनुभव आहे.
नक्कीच खरंच आपल्या व्यक्तिमत्वाप्रमाणे आपल्या ज्या विचाराचा प्रभाव आहे, पुरोगामी विचाराच्या प्रभावानुसार आपल्याला बेधडक प्रवीणदादांनी उत्तरं दिलेली आहेत. खरं तर असे किती जरी हल्ले झाले तरी पुरोगामी शिव फुले शाहू आंबेडकरी चळवळीतला जो कार्यकर्ता आहे तो अशा व्यवस्थेला निधड्या छातीने सामोरं जाईल. धन्यवाद दादा. मी talk eighteen मराठीचा अण्णा भोसले, अकलूज.